नमस्कार मित्रांनो, Dhruvi Jyotishमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे चांदीचा छल्ला कशा प्रकारे आपण हातामध्ये घालावा. मित्रांनो, चांदीचा छल्ला जर तुम्ही वापरत असाल किंवा वापरणार असाल तर तुमच्या कुंडलीमधला चंद्रग्रह जो आहे तो मजबूत होण्यासाठी आणि त्याचबरोबर शुक्रग्रह मजबूत होण्यासाठी याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. चांदीचा छल्ला वापरण्याच्या काही पद्धती आहेत, त्या कशा आहेत त्या बघूया. जर तुम्ही चांदीचा छल्ला वापरायची तयारी करत आहात किंवा वापरत आहात तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही तो किती ग्रामचा आहे हे कसं ठरवायचं आहे. तर त्यासाठी तुमचं जे काही वजन असेल त्या वजनाला भागाकार करून भागिले 12 करून जे काही तुमचं उत्तर येतं आहे, म्हणजे 5 ग्राम, 10 ग्राम, 7 ग्राम, तर तेवढ्या वजनाचा तुम्ही चांदीचा छल्ला करून शुक्रवारी किंवा सोमवारी तुम्ही तुमच्या डाव्या हाताच्या अंगठ्यामध्ये घालू शकता. आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल की 12नेच का आपण भागाकार दिला, तर 12 राशी असतात किंवा 12 घरं आपल्या कुंडलीमध्ये असतात, त्यामुळे आपण 12 ह्या नंबरचा त्या ठिकाणी वापर केला. तर अशा प्रकारे जो तुम्ही चांदीचा छल्ला बनवून घेतला आहे तो वापरण्याआधी त्याला तुम्हाला जे कोरं दूध आहे त्या कोऱ्या दुधामध्ये आदल्या दिवशी रात्री ठेवायचं आहे आणि नंतर तुम्ही ते किंवा लगेच घालायचं असेल तर कोऱ्या दुधामध्ये धुवून मग तुम्ही ते शुक्रवारी किंवा सोमवारी जे आहे ते तुम्ही घालू शकता. ठीक आहे. अशा प्रकारे जर तुम्ही चांदीचा छल्ला वापरताय अंगठ्यामध्ये तर आपला शुक्रग्रह जो आहे तोही स्ट्रॉंग होतो, तुमच्या लाईफमध्ये जी प्रॉस्पेरिटी आहे, समृद्धी आहे ती वाढते आणि आपल्या मनामध्ये जे निगेटिव्ह विचार येत आहेत तर तेही कमी करण्यासाठी किंवा मनोबल मजबूत करण्यासाठी याचा फायदा होऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.